Loksabha निवडणुकीपूर्वीपर्यंत खरी शिवसेना कुणाची हा प्रश्न सातत्यानं राज्याच्या राजकारणात विचारला जातोय. Loksabha निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा याच मुद्द्यावरून चर्चा रंगलेली असतानाच छगन भुजबळांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पारड्यात आपलं मत टाकलंय. काय म्हणालेत भुजबळ आणि त्यांच्या या वक्तव्याचे काय राजकीय अर्थ निघतात पाहूया.
आणि आमचं तर नेहमीच हे गाणं आमचं तुम्हाला माहीत आहे, मिल गया उसी को मुकद्दर समझ लिया, जो खो गया उसी को भुलाता चला गया, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, खत्म, चलो आगे.
छगन भुजबळ पुन्हा एकदा अस्वस्थ आहेत. अगोदर पालकमंत्रीपद नाकारलं गेलं, मग लोकसभेची उमेदवारी आणि त्यानंतर राज्यसभेची संधी. स्वपक्षातूनच अशी कोंडी होऊ लागल्यानं बंडखोर स्वभावाच्या भुजबळांनी पुन्हा एकदा वेगळ्या राजकीय पर्यायाची चाचपणी सुरू केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
मला असं वाटतं की थोडंसं हे काहीतरी अठ्ठेचाळीस टक्के चाळीस टक्के आता कोणतरी काहीतरी आहे, थोडा फरक आहे, फरक फार थोडा आहे.
मायनर फरक आहे, नऊ जागा आणि सात,
मी तो फरक मानत नाही, मी म्हणतो की बरोबर, कारण इकडे सत्ता आहे, इकडे नाव आहे, इकडे निशाणी आहे, इकडे आमदार आहेत सगळे आलेले, तिकडे ते नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये आले असेल तर आपण असं समजूया की तो गॅप जो आहे जवळपास समसमान पातळीवर विजय झालेला दिसतो.
म्हणजे अजून निर्णय झाला नाही.
विन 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 पोझिशन दोन्हीकडे दिसते असं माझं म्हणणं आहे.
अजित पवारांना सोडून भुजबळ पुन्हा शरद पवारांकडे परतणार की एखादा नवा राजकीय घरोबा करणार असे अंदाज बांधले जात असतानाच भुजबळांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबाबत हे वक्तव्य केलंय.
ज्यांनी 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 शिवसेना सोडली आहे, ज्यांनी ज्यांनी मग त्यांना चाळीस वर्ष होऊ द्या, पन्नास वर्ष होऊ द्या, ते राजकारणामध्ये त्यांच्या राजकीय आयुष्यात कधीच स्वस्थ आणि शांत झालेले नाहीत. आता भुजबळ पाहताय बघा ना तुम्ही, आता शिवसेनेमध्ये असते तेवढ्याला मुख्यमंत्रीपदाच्या ठिकाणा लागून बाहेर पडले असते केव्हा तरी.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं Loksabha निवडणुकीत पंधरा जागा लढवून सात जागांवर विजय मिळवलाय, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं एकवीस जागा लढवून नऊ जागांवर विजय मिळवलाय. लढलेल्या जागा आणि जिंकलेल्या जागांची टक्केवारी पाहिली तर शिंदेंची विजयाची सरासरी ही उद्धव ठाकरेंपेक्षा चांगली आहे. पण भुजबळांच्या मते एकनाथ शिंदेंकडे सत्तेचं बळ होतं, पक्षाचं नावही होतं आणि अधिकृत निवडणूक चिन्हसुद्धा होतं. या उलट उद्धव ठाकरेंकडे पक्ष नव्हता, आमदारही नव्हते, निवडणूक चिन्हही नवं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी मिळवलेलं यश हे शिंदेंच्या तुलनेत उजवं असल्याचं भुजबळांना वाटतंय.
Bhajap आणि शिवसेना हे दोघेही युती गेले पंचवीस वर्ष होती. राष्ट्रवादी सोबत आली हे मुळात पचनी न पडणार आहे. त्यामुळे मतांचं कन्व्हर्जन होणं तितकंच कठीण होतं.
शिंदेंच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंसमोर नव्यानं पक्ष उभारण्याचं आव्हान उभं राहिलंय, तर दुसरीकडे छगन भुजबळांचीही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घुसमट होते. नेमकी याच वेळी भुजबळांनी उद्धव ठाकरेंची केलेली प्रशंसा म्हणजे नव्या राजकीय समीकरणाची नांदी तर नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. Bureau report, N D T V Marathi.